नमस्कार. तेली समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. ही मुलगी महाराष्ट्र पोलीस आहे. अपेक्षा जास्ती काही नाही. मुलगा निर्व्यसनी असायला पाहिजे आणि तो पोलीस खात्यातील नसला तर, प्राधान्य पोलीस खात्यातील असला तरी चालतंय, नसला तर तो परमनंट कायमस्वरूपी नोकरीला असायला पाहिजे. त्याचं उत्पन्न महिन्याला 40 ते 50 हजार रुपये असायला पाहिजे. नाहीतर शेतकरी असला तरी पण चालते. शेती असायला पाहिजे 20 एकरच्या पुढं स्वतःच्या नावाने आणि तो महाराष्ट्रातील असायला पाहिजे. या मुलीचा जन्मतारीख आहे 1992. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे BA graduation झालेले आहे आणि या मुलीचा वडील खाजगी नोकरीतून निवृत्त झालेले आहे. आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. अपेक्षा मुलगा लिंगायत तेली असो किंवा करिकुल तेली असो चालतंय. तो महाराष्ट्र भागातील असायला पाहिजे. महाराष्ट्रातील कुठल्याही भागातील असो चालतंय. तो पोलीस खात्यातील असो किंवा नोकरदार असला तर चालतंय. त्याचं उत्पन्न 40 ते 50 हजार रुपये असायला पाहिजे. बिझनेस असला तरी पण चालतंय. त्याचं उत्पन्न 40 ते 50 हजार रुपये असायला पाहिजे. जर कुणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. ऑफिस पत्ता स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही येऊन भेटू शकता.